नमस्कार, नाव मोहन रघुनाथ लहाने, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, गाव सोनगिरी. अ, आपण धनश्री ॲग्रोचे सर्व आपण अ, औषधं आपण वापरलेले आहे सुरुवातीपासून शिमला या पिकासाठी. अ, सुरुवातीला आपण अ, त्यांचे युमिस्टार आणि इंटेक अ, लागवडीनंतर हे वापरलेले आहे. त्यानंतर अ, झिरो नऊ सेहेचाळीस, चाळीस सदोतीस, चौदा अठ्ठेचाळीस हे सर्व आपण अ, सुरुवातीपासून हे खतं आपण वापरत आलेलो आहे. अ, त्यानंतर तसंच अ, होंडा आणि स्प- स्प्रेसाठी अ, आल्गी कॉम्बी, अ, नंतर एजी फोर्ट या अशी व्हायरससाठी स्प्रे आपण अधूनमधून घेतलं राहिलेलं आहे. त्यानंतर अ, किकॉन चाळीस सदोतीस हे सेटिंगसाठी खूप छान काम करते. या अशा पद्धतीने सेटिंग पूर्ण एकदम झालेली आहे. त्यानंतर अ, नवीन धनश्री ॲग्रो नवीन आलेले प्रोडक्ट आल अ, ओंडा आणि डायना, ते आपण काळोखीसाठी एकदम पत्ती एकदम रफ राहिली सुरुवातीपासून शेवटपर्यंत अ, पत्ती एकदम रफ राहिलेली आहे. अशा प्रकारे एकदम उत्तम अ, स- अ, अनुभव आपल्याला त्या औषधांचा आलेला आहे. रिझल्ट चांगला खूप छान आलेला आहे. धन्यवाद.